बीड लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या सर्कलमधील जे मतदार आहेत, अ, जे सर्व जाती धर्माचे मतदार आहेत, त्यांना आपलं काय आव्हान असणार आहे?
आता उद्याच्या तेरा तारखेला होऊ घातलेल्या बीड लोकसभा मतदारसंघामध्ये बीड जिल्ह्याच्या अधिकृत उमेदवार भाजप पक्षाच्या पंकजाताई मुंडे, बीड जिल्ह्यातील जनता ही सुज्ञ आहे. माझ्या गावच्या आजूबाजूचे जे काही गाव आहेत आमच्या सर्कलमधले, त्या सर्व गावामध्ये विकासाचे जे काम आहेत ते पंकजाताई असतील, धनुभाऊ असतील यांच्याच माध्यमातून झालेले आहेत. त्यामुळे जनता सुज्ञ आहे आणि जनता भाजपच्याच पाठीशी राहील.
बरं, आज जे जातीपातीच्या आणि धर्मपंथाच्या नावावर जे अ, म्हणजे या ठिकाणी चर्चा सुरू आहे, त्याचा कितपत परिणाम होईल?
जातीपातीचा परिणाम हा मला वाटत नाही एवढा, जेवढं वातावरण सोशल मीडियावर आहे तेवढं वातावरण प्रत्यक्ष मतदानातून काही परिणाम होईल असं मला नाही वाटत. का तर लोक काय पाहणार की त्यांच्या अडीअडचणीला कोण धावून येतंय, त्यांच्या वेळप्रसंगाला कोण धावून येतंय, त्यांच्या गावचा विकास. आता समजा मी सरपंच आहे, माझ्या गावचा विकास कोणी केलेला हे गावालाही माहिती आहे ना. का तर प्रत्येक काम चालू करताना आम्ही प्रत्येक गावातल्या जनतेला, सुज्ञ जनतेला सांगितलेले किंवा हे काम कोणी दिलेलं आहे, कुणाच्या माध्यमातून हे विकास कामं आपल्या गावामध्ये आलेले आहेत, त्या गोष्टीचा बराच प्रभाव आहे ग्रामीण भागामध्ये. आणि तो ती बाजू लक्षात घेता जनता ही येणाऱ्या तेरा तारखेला म्हणजे उद्या पंकजाताई मुंडे यांच्याच कमळ या चिन्हावर बटन दाबून पंकजाताईंना विक्रमी मताने विजयी करेल असं मला वाटतंय.
बरं, अ, सर्व जाती धर्माच्या तरुणांना तुमचं काय आव्हान असणार आहे?
सर्व जाती धर्माच्या तरुणांना माझं एवढंच म्हणणं असेल किंवा जातीवाद न करता आपापले सलोख्याचे संबंध जपा. इलेक्शन कुठलीही निवडणूक हे महिना दीड महिन्यासाठी असते. संबंध गावगाड्यातले आपल्या आयुष्यातले हे जीवनभराचे असतात आणि जातीपातीचं राजकारण करून कधीच कोणी मोठा होत नाही. त्यामुळं जातीवादाला किंवा जाती रोषाला तुम्ही एकमेकांना विनाकारण सोशल मीडियाच्या माध्यमातून दोषणे देऊन स्वतःचे संबंध खराब करून घेऊ नका. आपल्या भविष्याचा विचार करा. कोण आपल्या भागाचा विकास करू शकतो, कोण आपल्या जिल्ह्याला जास्तीत जास्त केंद्रातला निधी आणू शकतो, या गोष्टीचा विचार करून उद्याच्या मतदानाला लोकांनी सामोरं जावं.